की आज दत्त मंदिरामध्ये शिबिर आयोजित केलेलं आहे ॲग्रिस्टॅक योजनेसंदर्भात. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी दत्त मंदिराकडे यायचं आहे आणि आपली नोंदणी करून घ्यायची आहे. ही नोंदणी करून घेतल्यानंतर त्यांना शेतकऱ्यांचा एक विशिष्ट क्रमांक म्हणजे शेतकरी ओळख क्रमांक प्राप्त होणार आहे. खरं म्हणजे ही योजना महाराष्ट्र शासनाची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. शेतकरी बांधवांना विविध कृषी विभागाच्या योजनेचा फायदा जेव्हा होतो तेव्हा त्यांच्याकडे प्रत्येक वेळेला सातबारा मागितला जातो, प्रत्येक वेळेला आधार कार्ड मागितलं जातं, प्रत्येक वेळेला वेगवेगळी कागदपत्र मागितली जातात. त्यामध्ये काय होतं की शेतकऱ्यांचा वेळ, श्रम, पैसा हा वाया जात असतो. बऱ्याच वेळेला वारंवार शेतकऱ्याचे कागद मागितले जातात. ज्या पद्धतीनं तुम्हाला आम्हाला आधार कार्ड मिळालेला आहे, आधार कार्ड म्हणजे आपली ओळख आहे. आधार कार्ड आहे म्हणजे तो नागरिक इथला नागरिक आहे, तो या गावचा रहिवासी आहे आणि त्याला एक विशिष्ट आधार क्रमांक मिळालेला आहे. मग शासनानं असं ठरवलं की ते शेतकरी आहे तर शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला एक विशिष्ट शेतकऱ्याचा ओळख क्रमांक मिळाला पाहिजे. मग हा ओळख क्रमांक मिळाल्या मिळवण्यासाठी ॲग्रिस्टॅक नावाची ही योजना शासनाने आणली. मग ही योजना कशासाठी आणली, तर या योजनेमार्फत तुम्हाला जे मोबाईलवर तो ओळख क्रमांक येणार आहे. त्याच्या अगोदर महत्वाचं काम काय की आपल्या मोबाईल नंबरला आपला आधार कार्ड क्रमांक हा लिंक असला पाहिजे. आधार कार्ड जेव्हा लिंक तेव्हा तुम्हाला तुमचा एक विशिष्ट ओळख क्रमांक मोबाईलवर प्राप्त होणार आहे. तो मोबाईल क्रमांकावर आलेला जो ओळख क्रमांक आहे तो आपण व्यवस्थितरित्या जतन करून ठेवायचा आहे, त्याला लिहून ठेवायचा आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. आणि जेव्हा किंवा नैसर्गिक आपत्ती अनुदानाच्या याद्या जेव्हा तयार केल्या जातील तेव्हा आमचे लोक त्यावेळेस तुम्हाला कुठलेही कागदपत्र मागणार नाही, कारण तुमची सगळी कुंडली त्या आमच्या एका क्लिकवर तुमचं किती शेत आहे, कितीचा सातबारा आहे, आणि तुमचे गाव कोणतं आहे, कुठली कॅटेगरी आहे, सगळी कुंडली त्या ठिकाणी त्या ॲग्रीस्टॅकच्या पोर्टलला सेव्ह केलेली आहे. त्यामुळं जेव्हा जेव्हा आता यानंतर तुम्हाला पीक विमा भरला जाईल किंवा बँकेचं कर्ज असेल, पतसंस्थेचं कर्ज घ्यायचं असेल किंवा विविध ज्या कृषी विभागाच्या, पंचायत विभागाच्या ज्या काही योजना असतील त्या ठिकाणी तुम्हाला नोंदणी करायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला शासन तुमचा ओळख क्रमांक मागणार आहे. मग तो ओळख क्रमांक दिल्यानंतर तुम्हाला इतर कागदपत्र द्यायची काही गरज राहणार नाही. तुम्हाला म्हणजे ग्रामसेवकाकडून आमच्या ग्राम महसूल अधिकाऱ्याकडं, ग्रामपंचायत अधिकाऱ्याकडं, कृषी सहाय्यकाकडं म्हणजे खेटे मारण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यामुळं प्रत्येक गावामध्ये असे आम्हाला कॅम्प लावायचे आहेत. आज सुरुवात आम्ही अर्धापूर तालुक्याची सुरुवात आम्ही दाभड, आपल्याला अभिमान असला पाहिजे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जेवढे काही खातेदार आहेत, आमचे तलाठी, आमचे मंडळ अधिकारी यांनी पुढाकार घेऊन त्यांनी स्वतः मला सांगितलं की सर, आमच्या सज्जामध्ये हा कॅम्प अगोदर अर्धापूर तालुक्याचा घ्या आणि या ठिकाणी त्यांनी सुंदर नियोजन केलं. इथले मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी रवी पिल्लेवाड असतील असतील या
की त्यांनी आपले ओळखपत्र क्रमांक विनंती. तहसीलदार साहेबांना विनंती करतो की
मला तो आला नाही क्रमांक.
यानंतर संजय बापू वाटेकर.
जे काही आता अडचणी असतील ना त्याच्या तर बघू तुम्ही. अगोदर क्रमांक
ट्रस्ट तहसीलदार
कारण याच्यावर नाव चुकलं म्हणजे अजून मग त्यांना प्रॉब्लेम राहणार.
योजना अंतर्गत शेतकरी ओळखपत्र विशेष मोहीम सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आज आपल्या दाभड येथे आयोजित केली होती आणि आज सकाळपासून जवळपास शंभरच्या वर नाव नोंदणी झालेली आहे. या कार्यक्रमाला आम्हाला कालच मीटिंग घेऊन माननीय तहसीलदार साहेबांनी सूचना दिल्या की आपल्या दाभड येथे चांगल्या पद्धतीचा कॅम्प लावावा. आम्ही होईल तेवढं मंडळ अधिकारी साहेब आणि रवी पल्लेवाड साहेब, उबाळे साहेब यांच्या सूचनेचं पालन करून अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला आणि या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण दाभड सर्व नोंदणी करून घेऊन कंप्लीट दाभड झालेला आम्ही तुम्हाला दाखवू. आणि आपण वेळातला वेळ काढून या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी सर्वप्रथम माननीय तहसीलदार साहेबांचे आभार मानतो आणि त्याचबरोबर मंडळ अधिकारी साहेब आणि तलाठी साहेब यांचा पण मी आभार मानतो. शेतकरी बंधूंना एक विनंती करतो की हे कार्ड सहज कोणत्याही योजनेसारखं तुम्ही केलं का केलं असं समजू नका. या कार्डाशिवाय येणाऱ्या नंतरच्या तुमच्या जे योजना आहेत ती योजना निश्चितच तुम्हाला मिळणार नाही. हे कार्ड अतिशय महत्त्वाचं आहे आणि इथं आलेल्या जवळपास पन्नासशे शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर आधारशी लिंक नाही, संलग्न नाही. की उद्या आपल्या सेतू सुविधा केंद्रावर या, आपल्याला आधारला मोबाईल मी जोडून देईल. बिफोर चार चार.